मांडीवर घेतले असं आणि म्हणते की जरा हळू चालवत जा, आम्ही पडलो असतो ना.
एवढा वेळ खर्च करायला लागते शूटसाठी. तर आता आम्ही चाललोय आज बाहेर, सागर यायला लागलाय. सो हा दर्शनाला चाललोय मंदिरात. पहिला दूध देतो आणि जातो. हे घे दूध, पिऊन झोप दूध. इथून गाडी चालवणार आहे गाईस अतुल. आम्ही दर्शन
सगळ्यांनी सीट बेल्ट लावा.
सेलिब्रेट लावा आणि काळजी घ्या.
काळजी घ्या.
चला आज जाऊन दोस्त. आता अतुल गाडी शिकायला लागलाय, म्हणजे ऑलरेडी त्याला इथेच गाडी ऑलमोस्ट गाडी शिकलायच पूर्ण. तरी रोज चालवल्याने जरा प्रॅक्टिस जास्त होते, त्यामुळं चालू आहे.
तुझं जरी पूर्ण पुढे जरी लक्ष जरी असेल तरी पण तू ह्या नजर फिरवायची पण कुठल्या पण गोष्ट म्हणजे तुला
सागर असले की शिकवते तो. आता आम्ही एक शूटसाठी चिप्स घेतले, कुरकुरे.
नाही रे, ते टेढा मेढा आहे
अरे तेडे किती खर्च केला मोठा, हा
ते. पचास तोला पचास लाख रुपये घालवला, पचास लाख.
पचास लाख रुपये गाईज, एवढा खर्च करायला लागते शूटसाठी बघा. आणि तो म्हणताय पैसे खर्च नाही करत. मागे बघ. आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. मिसळ इकडे घेतल्या, मिसळ अतुलला पण मिसळ घेतले वा. आणि त्या सागरनं काय घेतले मिसळ? या मिसळ खायला. अतुलने घेतल्या कुर्मापुरी घेतल्या अतुलनं, आम्ही मिसळ घेतल्या. काय आता आमचा नाश्ता झाला आणि आम्ही जातो घरी. घरी सकाळी आम्ही चहा थोडासा प्याला होता, काय खाल्लं नव्हतं, त्यामुळे म्हणलं नाश्ता करूया. आता नाश्ता केला. आम्ही आलो ड्रायव्हिंग करून. अतुलनं गाडी चांगली चालवली आज. असं रोज जरा जरा शिकायचं. आणि हे विहानसाठी आणले येताना बासुंदी, कारण की विहानची विहानला थोडं काय बाकीचं काही खाण नाही, तब्येत ठीक नसल्यामुळं. मग म्हणलं रडायला लागलाय सारखंच, तर त्याच्या आवडीची बासुंदी तर येताना घेऊन आलो आम्ही. आता बघूया पुढं काय काय होणार. ते काय सिया झोपली काय? सिया
काय
कुठं आहे?
काय बासुंदी
तर खावत तुझ्यासाठी नाही, विहानसाठी.
मम्मीने सांगितलं होतं.
होय की, पण तुझ्यासाठी नाही, विहानसाठी.
मम्मीने मला पण देणार आहे.
तुला पण देणार म्हणले होते फक्त, का देणार नाही?
फक्त ते विसरला नाहीस ना.
होय लक्षात आहे तुझ्या, गार लावून. चला तर काही आता हे आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो.
म्हणून ती हे आजी मामाने गाडी चालवली सागर मामाची.
बरोबर केवढे असते हिला सुंदर आले आता.
होय होय होय.
हम्म? सुंदर दिसायला चेहऱ्यावर. हे पेनास काय बासुंदी तुझी आवडीच नाही. विहान सिया नाही खाना. विहान, मी, अतुल मामा. तरी गाईज आल्या आल्या पहिला वॉश करतोय आम्ही. कुठलीही गोष्ट फ्रीजमध्ये ठेवच्या आधी पहिला धुतोय आणि मगच ठेवतोय. काय पण असो, भाजीपाला असो. माणसं काय फ्रीजमध्ये बसतात काय?
माणसं आजी मामा असू,
पाणी
माणसं असू, आजी मामा असू, म्हणजे ते असं सगळे.
कोणी असं हे असं वॉश केले कसं, हे असं कुठेही ठेवलेलं असते ना, मग किटाणू आपल्या फ्रीजमध्ये येत नाही. सो आता हे फ्रीजमध्ये बसले. सिया खुश बासुंदी पण. काय
कोण नाही कडू आहे?
कोण काय म्हणला? ते म्हणते मी दवाखान्यात गेलतो ना तेव्हा आजी काहीतरी म्हणली. काय म्हणली?
ए विशू, ए विशू, ए विशू, ए विशू, ए विशू,
ए काय म्हणली ती आजी? काय म्हणली आजी?
काय बोलले रे?
ए विशू, ए विशू.
आता टमॅटो चटणी. ॲक्च्युली आम्ही बाहेर खाऊन आलतो. हा बाहेर कुठे खाल्लं नाही, सॉरी, लगे बघतोय हावरी. बाहेर खाल्लो नाही आम्ही. आता चहा चपाती खाल्ली होती थोड्या वेळात, त्यामुळं भूक नाही, त्यामुळं आज टमॅटो चटणी खाणार आहे आणि राईस. बघा हे निवांत जेवण बिवण करून कट्ट्यावरची हे लाईट बीट बंद करून पोरची कट्ट्यावर मजा करायला. विहान झोपलाय इकडे, सिया, विहान, अनन्या स्टोरी सांगत बसल्यात.
म्हणून ती काहीतरी एक व्हिडिओ सांगित सांगू का मी बघितलं आता एक मज्जाच आहे. आजी मामा आणि अतुल मामा अशी गाडी चालवत आहेत, मोनिती आणि सायली दीदी पण गाडी चालवत आहेत आणि आजी मामाची अतुल मामाची आणि आजी मामाची गाडी अशी अशी झाली आणि मोनितीची पण आणि सायली दीदीची पण अशी अशी झाली.
ए वाकड तिकडे होऊ नकोस ग.
आणि मग मोनिती उतरली त्या गाडीवरून मागे असलेली आणि मग आजी मामा पण उतरला
अरे तुला स्टोरी सांगायला. मग शेवट काय झालं?
आणि आणि मग असं म्हणून ती म्हणली की अरे हळू चालवत जा ना, आम्ही पडलो असतो ना असं म्हणली. आणि मग आजी मामा म्हणलं की जरा प्रेमाने पण ही गोष्ट तू सांगू शकतेस. मग इकडे गेले इथं आजी मामाने मोनिती आजी मामा
अतुल मामा
सायली दीदी आणि अतुल मामा इथं गाडी लावली अतुल मामा आणि इथं सायली दीदीची सायली दीदी अशी बसली, अतुल मामा पण तसं बसले आणि इकडेच मोनिती बसल्या आणि तिथं आजी मामाला मांडीवर घेतले असं आणि म्हणत्या की जरा हळू चालवत जा, आम्ही पडलो असतो ना.
एवढा वेळ लावला बाबा. आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्ही बघितलास. सो आज एंड सिया करणार.
तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय, गुड नाईट, काळजी घ्या.